तर अ, नमस्कार मंडळीनो. तर अ, दादा आलेत अ, पनवेलवरून, मुंबई पनवेलवरून. तर अ, त्यांचा थोडासा आपण अ, वेल घेऊया. तर अ, दादा, आपलं नाव सांगा पहिले.
माझं नाव विराज मते.
आणि आपल्या गाडीचं नाव?
गाडीचं नाव अं, ऋत्वी राजेश मते या नावाने गाडी पळते.
आणि आपल्या बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव आहे रॉयल.
आणि आता कोणा कोणासोबत फेर आहे?
आहे अं, हिरा आहे बैल, आप्पांचा हिरा बैल आहे, पंढरी शेट आप्पांचा.
आणि किती हिंद केसरी आपल्या?
पन्नास बिंदोडच्या शर्ती झालेल्या आहेत आमच्या.
आणि कायम गुलालात आहे?
कायम गुलाला ते.
तीन फेऱ्याच्या मैदानाला पहिल्यांदा आणलाय?
नाही नाही तिसऱ्यांदा आलेलं आहे.
आधीच्या दोन फेऱ्यांना काय आलेलं?
झाले म्हणजे कटोकट झालेली, हो, जागेत झाली.
त्यांचं आहे आज?
आज त्यांना आज अपेक्षा आहे आमच्या, त्यांना भेट काढील.
आणि आजच्या म- या नियोजनबद्दल तुम्ही काय सांगाल?
नियोजन आमचा परफेक्ट चालू आहे, म्हणजे मैदान पण चांगलं आहे.
नाही, शर्यतीचं नियोजन जे आज ठेवलंय यांनी फॉर्च्युनर?
चांगलं आहे आयोजन, खूप चांगलं आहे आयोजन.
Thank you. पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.